नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानदीप अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. U P S C असेल किंवा M P S C नवीन पॅटर्न असेल, यामध्ये जो एस्से आहे, निबंध आहे, त्याला खूप जास्त महत्त्व आहे. जनरल स्टडीजला जेवढे मार्क आहेत, जी एसच्या एका पेपरला अडीचशे मार्क, जवळपास तेवढे मार्क या सिंगल पेपरला आहे. म्हणजे खूप जास्त महत्त्व असणारा विषय आणि सगळ्यात जास्त नेग्लेक्टेड असणारा जर टॉपिक कोणता असेल तर तो एस्से रायटिंग आहे. खूप जास्त महत्त्व का? कमीत कमी प्रिपरेशनमध्ये सगळ्यात जास्त मार्क्स पडू शकतात. खूप जास्त महत्त्वाचा का? तर ॲव्हरेज मार्क्स नव्वदच्या वर येऊ शकतात, जे नॉर्मली कोणत्याही जनरल स्टडीला मिळणं डिफिकल्ट आहे. खूप महत्त्व का? तर एस्सेमध्ये तुम्हाला one thirty five one forty पर्यंत सुद्धा मार्क्स येऊ शकतात. सगळ्यात नेग्लेक्टेड का? कुणीही प्रिपरेशन करत नाही, पहिली गोष्ट. काय प्रिपेअर करावं हेच कुणाला माहीत नसतं. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एस्से रायटिंगची प्रॅक्टिस खूप लोक कमी करतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सगळ्या लोकांचं म्हणणं असतं, एकदा माझा सगळा अभ्यास झाला की त्यानंतर मग मात्र मी एस्से रायटिंग करतो, आणि तो तुमचा सोनियाचा दिवस तुमच्या उभ्या आयुष्यात कधीही येत नाही. हे एका कारणामुळे लक्षात घ्या, आपण ज्ञानदीप अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती, हो ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती एस्से समर्पण नावाचा एक प्रोग्राम घेऊन येतोय. याबद्दल काही बेसिक माहिती तुम्हाला सांगायची आहे मला. यामध्ये नेमकं काय, सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायचंय, हा जो एस्सेचा प्रोग्राम आहे हा का महत्वाचा आहे, तर यामागचं सगळ्यात मेन कारण आहे एस्सेला वेटेज अडीचशे मार्कांचा आहे, जे जनरल स्टडीजच्या एका पेपर एवढं आहे. एस्सेला मिळणारे मार्क हे जवळपास नव्वद ते वन थर्टी फाईव्हच्या रेंजमध्ये असतात. सो एवढे मार्क जनरल स्टडीजला कमी प्रिपरेशनमध्ये कधीच मिळत नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, हा ऑनलाईन प्रोग्राम आहे, यासाठी तुम्हाला एक मोबाईल नंबर शेअर केला जाईल, सोबत एक ईमेल I D share केला जाईल, ज्यावर तुम्हाला तुमचे आन्सर्स पाठवायचे आहेत. ह्या बॅचबद्दल आणखीन जास्त माहिती मिळवायची असेल तर एक महत्त्वाचं टेलिग्राम चॅनल आहे, ते टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा. याचं नाव आहे ज्ञानदीप समर्पण. हे सगळं कॅपिटलमध्ये आहे, स्पेलिंग फक्त व्यवस्थित पहा. ज्ञानदीप समर्पण नावाचं एक टेलिग्राम चॅनल आहे, हे तुम्ही जॉईन करा, ज्यावर तुम्हाला सगळ्या गोष्टी इन डिटेल मिळतील. हा कोर्स कुठं जॉईन करायचा, तर हा कोर्स जॉईन करण्यासाठी तुम्हाला आपल्या प्ले स्टोअरला जाऊन ज्ञानदीप अकॅडमीचं ॲप डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअरला जाऊन ज्ञानदीप अकॅडमीचं ॲप डाउनलोड करा. हे ॲप जवळपास सत्तावीस एम बीचं आहे. इथं गेल्यानंतर आन्सर रायटिंग नावाची कॅटेगरी आहे. या आन्सर रायटिंग नावाच्या कॅटेगरीमध्ये तुम्ही हे पर्टिक्युलर ॲप जॉईन करून हा कोर्स जॉईन करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला डिटेल्ड आन्सर रायटिंग मिळेल. ॲडव्हान्टेज काय मिळणार आहेत इन शॉर्ट सांगतो, लक्षात घ्या. या पर्टिक्युलर केसमध्ये जेव्हा मी तुमच्याकडनं आन्सर रायटिंग करून घेतोय तर या आन्सर रायटिंगमध्ये आम्ही जवळपास योजना आणि कुरुक्षेत्र वर विशेष भर देणार आहोत. कारण खरं तर पाहायला गेलं तर योजना कुरुक्षेत्र गव्हर्नमेंट मॅगझिन्स आहेत, वीस वीस रुपयात मिळणारे मॅगझिन्स आहेत, मात्र मोस्ट निग्लेक्टेड मॅगझिन्स आहेत, ज्यामध्ये गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज, गव्हर्नमेंटचे प्रोग्राम्स, गव्हर्नमेंटचे व्ह्यूज, गव्हर्नमेंटची लँग्वेज, गव्हर्नमेंटच्या स्कीम्स या सगळ्यांबद्दल डिटेल्ड इन्फॉर्मेशन असते. त्यामुळे आमचं म्हणणं आहे की तुम्ही योजना आणि कुरुक्षेत्र मॅगझिनला नेग्लेक्ट करता कामा नये. मराठी मुलांची लँग्वेज खराब असते किंवा मराठी मुलांना लँग्वेजमध्ये प्रमाण भाषा का येत नाही, कारण योजना आणि कुरुक्षेत्र they are the most neglected magazine from the side of Marathi students. त्यामुळं याच्यावर विशेष भर असणार आहे. यामध्ये आम्ही टोटल एसेच्या बारा टेस्ट घेणार आहोत, एकूण बारा टेस्ट घेणार आहोत. यांचं डिटेल्ड डिस्कशन असणार आहे. सोबत आम्ही तुम्हाला मॉडेल एसे देण्याचा प्रयत्न सुद्धा करणार आहोत. तुम्हाला याबद्दल जर ऑनलाईन इन्फॉर्मेशन घ्यायची असेल तर मी तुम्हाला एक नंबर शेअर करतो. या नंबरला कॉल करून तुम्ही सगळीच्या सगळी माहिती घेऊ शकता. नंबर आहे नव्वद अकरा सहासष्ट दहा वीस. किंवा जर तुम्हाला या प्रोग्राम बद्दलचा टाइम टेबल हवा असेल तर यासाठी तुम्ही एक <clears throat> Telegram channel आहे, टेलिग्राम चॅनल आहे ज्ञानदीप समर्पण. हा टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करून सुद्धा याबद्दलची सगळीच्या सगळी माहिती तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला हे सगळ्याच्या सगळे या ठिकाणी मिळणार आहे. लक्षात घ्या, तुम्ही ज्ञानदीप समर्पण हे टेलिग्राम चॅनल जॉईन करून माहिती घेऊ शकता. या कोर्समध्ये काय अवेलेबल असणार आहे तुम्हाला इन शॉर्ट दाखवतो की यात नेमकं अवेलेबल काय आहे. आपण जाऊया इकडे या बाजूला. सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट एसे रायटिंगचा कोर्स आहे, जे मी तुम्हाला मगाशी सांगितलेला आहे. या हा जो प्रोग्राम आहे, जो ॲप आहे, या कोर्सला तुम्हाला एका वर्षाचा ॲक्सेस असणार आहे. यामध्ये होलिस्टिक कव्हरेज असणार आहे, एसे सगळ्या टाईपचे एसे कव्हर केले जातील. डिटेल आन्सर चेकिंग असेल, सोबत तुम्हाला मॉडेल आन्सर सुद्धा दिला जाईल. सगळ्यात महत्वाची गोष्ट, आम्ही या एसे रायटिंगमध्ये फिलॉसॉफिकल टॉपिक्सवर सगळ्यात जास्त फोकस करणार आहोत. फिलॉसॉफिकल टॉपिक्सवर फोकस करून तुम्हाला सगळ्या गोष्टी अवेलेबल करून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी आम्ही एसे रायटिंग सगळ्या इश्यूजवरती असणार आहे, एसे रायटिंगशी निगडीत असणारे शंभर प्लस व्हिडिओज, ते पण ऑफिसरचे व्हिडिओ, फॅकल्टीचे video, introduction, conclusion, main body, preparation, language या सगळ्या घटकातील व्हिडिओ यामध्ये अवेलेबल असणार आहेत. तुम्ही हा एसेचा प्रोग्राम इंग्लिश किंवा मराठी दोन्हीमध्ये सुद्धा जॉईन करू शकता. आमच्याकडनं तुम्हाला पेपर दिला जात असताना इंग्लिशमध्ये सुद्धा मिळेल, मराठीमध्ये सुद्धा मिळेल, मॉडेल आन्सर तुम्हाला इंग्लिशमध्ये सुद्धा मिळेल, मराठीमध्ये सुद्धा मिळेल.
प्रत्येक after every few days there will be doubt clearing session. प्रत्येक महिन्याला नसेल ते जेव्हा तुमचा टेस्ट होईल त्यावेळेस तुमच्याकडे डाऊट क्लिअरिंग सेशन या ठिकाणी कव्हर करून घेतलं जाईल. इथं महत्वाचं काय, जे अंडर ग्रॅज्युएट विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आहे, ज्या विद्यार्थ्यांचा एसेचा स्कोर इम्प्रूव्ह होत नाही त्यांच्यासाठी आहे, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट स्वतःहून तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आहे. हा जो प्रोग्राम आहे याला आम्ही काय केलं तर सगळ्यात महत्वाची गोष्ट एसे रायटिंगचा प्रोग्राम हा वेगवेगळ्या थीम्स, योजना आणि कुरुक्षेत्र यावरती आम्ही बिल्ड केलेला आहे, ज्यामार्फत तुम्ही एसे रायटिंग डेव्हलप करू शकता. हा टाइम टेबल आहे, यामध्ये आम्ही काय केलंय की कंपल्सरी एसेच्या दोन सेक्शन्स पैकी एक सेक्शन हा फिलॉसॉफिकल टॉपिक वरती असणार आहे, दुसरा सेक्शन योजना आणि कुरुक्षेत्र मॅगझिन वरती असणार आहे. जसं की जी पहिली टेस्ट आहे एसेची पहिली टेस्ट एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला असणार आहे. यामध्ये पहिला सेक्शन फिलॉसॉफिकल टॉपिक वरती असणार आहे, दुसरा सेक्शन मात्र ऑगस्ट महिन्याचा योजना आणि कुरुक्षेत्र याच्यावरती आम्ही एसे काढणार आहोत. पहिली टेस्ट, यानंतर आम्ही टोटल नंबर ऑफ टेस्ट ज्या आहेत या टेस्ट आम्ही या ठिकाणी बारा दिलेल्या आहेत, यांचं डिस्कशन असणार आहे आणि शेवटची टेस्ट आपली संपणार आहे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी. तुम्हाला तुमच्या लिहिलेल्या एसेचा टॉपिक पीडीएफ करायची आहे, एका ईमेल I डीला शेअर करायची आहे, त्या ईमेल I डीला आम्ही पेपर चेक करणार, तो तुम्हाला ॲज it is forward करणार, तुमचे डाऊट डिस्कशन सगळे व्हिडिओमध्ये क्लिअर केले जातील आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुमचा पेपर इव्हॅल्युएट करताना तुम्हाला सगळ्याच्या सगळ्या गोष्टी क्लिअरली मेन्शन केल्या जातील. परत एकदा सांगतो, याबद्दल जास्त माहिती हवी असेल तर एक नंबर देतो, नव्वद अकरा सहासष्ट दहा वीस या नंबरला कॉल करून तुम्ही माहिती विचारू शकता या पूर्ण बॅच बद्दलची. इव्हन तुम्ही प्ले स्टोअरला जर जाल तर प्ले स्टोअरला ज्ञानदीप अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून आन्सर रायटिंगच्या कॅटेगरीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी या बॅच बद्दलची सगळी माहिती मिळेल त्या ॲपवरती जाऊन. तुम्हा सर्वांचं ज्ञानदीप अकॅडमीच्या समर्पणामध्ये मनापासून स्वागत आहे. शुभेच्छा, धन्यवाद.